मागं सगळे सगळे
गेले ना मागे आता. चला मॅडम, मागे चला, चला सगळे तुम्ही पण चला. मॅडम.
मी येतो, लोकांच्या हितासाठी मरतोय.
नरेंद्र, या ना आता, काय करताय? चला मित्र, तुम्ही पण या जरा. मागे काय सगळे?
एक आव्हान करा त्यांना पण.
सामान्य जनतेच्या हितासाठी मरतोय.
या ना मित्रा.
नरेंद्र पावटेकर, शरद पवार, सर्वसामान्य
चला या ना.
मेलो तरी चालेल. आज इथं
तुम्ही इकडे या. त्यांना घ्या.
येते मॅडम, येते. एवढी जनता कशासाठी थांबली ना? ह्याच्यासाठी थांबले ना. हा.
मागवा, मागवा. मी येतो, खाली आलो. मी तुमचा मान ठेवलाय. मी सर्व शासनाचा मान ठेवलाय. मागवा, मागे व्हा इथं. सगळ्यांनी मागवा. मी उतरलोय, मी खाली उतरलोय. मागवा, यांना मागवा.
ऐकत नाही तुम्ही.
दोन मिनिटं थांबा. मी मेलो तरी चालेल.
चला, ठीक आहे.
यांना मा- यांना हे मागवा, सगळं मागवा, सगळं डिपार्टमेंट मागवा.
गेले सगळे त्यामुळे. चला आता मी
तुम्ही आता थांबायचं.
ठीक आहे, आला आला आता.
मला बोलू द्या यांच्याशी दोन मिनिटं. यांच्याशी दोन मिनिटं बोलू द्या. आता मी आलोय खाली. मी इथं आलो, मी इथं आलो. तुमचं पण ठेवणार साहेब, मान ठेवला इथे. दोन मिनिटं द्या. या मीडिया, ए मीडिया, इथं बघा.
चला, घ्या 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 घ्या.
नरेंद्र, पुढे या, पुढे या नरेंद्र.
पाणी पे, पाणी पे, थोडं पाणी पे, पाणी पे.
नरेंद्र, पुढे, एकदम पुढे या, पुढे या इकडे. नरेंद्र, पुढे या.
बोला, बोला, इथं बोला.
नरेंद्र, पुढे या.
खाली या, खाली या, तुम्ही खाली या.
भांगे, दोन मिनिट थांबा.
मी ए, तू थांब.
खाली तुम्ही ऐका ना, इथं खाली या, व्यवस्थित.
बोल, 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 इथं इथं तू.
चेहरा, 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 चेहरा.
अरे, ऊन पडते ना, त्यांना
तुम्ही मागे व्हा सगळे.
सगळे मागे गेले आहे. चला, तुम्ही चला सूर्यवंशी साहेब.
हो साहेब,
नरेंद्र.
हे बघ इथं यांना मागे घ्या, यांना मागे घ्या.
हो हो दादा, इथं या ना, व्यवस्थित घेता येईल.
अरे यार, ते जातील आता.
अहो, तुमच्यासाठी राव आम्ही एवढं पळत आलोय राव.
तुमच्यासाठी आलो.
खाली ऐका ना, इथं या मध्ये.
ए, तू दोन मिनिट थांब भाऊ, मी जनतेच्या हितासाठी रडतोय.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
आम्ही तुला दाखवायला आलो ना.
मी काय माझ्यासाठी नाही आलोय.
पण आम्ही तुझ्यासाठी आलोय, त्याचं काय?
आज सर्वसामान्य मान्य, मी मान्य.
आम्ही तुझ्यासाठी आलोय की नाही? मग आमचं ऐक ना, दोन मिनिटं खाली थांब, फक्त कॅमेरा धरता
बोला, इथून बोला, इथून.
सर्वसामान्य जनतेतल्या प- पदवीधर तरुण तरुणी आहेत, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. आज दहा दहा लाख रुपये घालून शिक्षणासाठी त्यांना रोजगार नाहीये. आज पुणे महानगरपालिकेमध्ये बाहेरच्या लोकांना पहिले प्राधान्य दिलं जातं, आमच्या पोरांना पहिले प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये घेतात आणि त्या लोकांना भरती करतात, हे बंद झालं पाहिजे.
भ्रष्टाचार.
हा भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे. आज साधा आपल्याला शाळेमध्ये पोराला ऍडमिशन घ्यायचं तर लाख रुपये डोनेशन भरावं लागतात. कुठून आणायचे गरिबांनी? गरिबाच्या आईबाप धुणे भांडे घालतात आणि पोराला शिकवतात.
ऐका, मग आता याला पर्याय काय आणि काय केलं पाहिजे व्यवस्थित दोन मिनिटं काका, व्यवस्थित हळू शांतपणे सांग.
बंद झालं पाहिजे.
घाई कुणाला नाही, आम्हाला नाही, तुला नाही, तू व्यवस्थित सांग.
शांत हो, शांत हो.
शांत हो जरा.
सरकारने याकडे मुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष दिलं गेलं पाहिजे. आज पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, मला त्यांच्याबद्दल भरपूर मान सन्मान आहे. आज त्यांनी मला एवढं सगळं पदवी पण दिली होती, पण मी आज सांगतो अजितदादा, तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. हे सर्वसामान्यांचे मुद्दे आहेत, मी वाचून दाखवतो. प्रत्येक शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती महाराणा प्रताप, ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, वल्लभभाई पटेल, झाशीची राणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास शिकवला गेला पाहिजे. आपल्या पोरांना शिकवत नाही. त्यानंतर महिलांना आजकाल लहान लहान पोरींवर अत्याचार होतात, हे अत्याचार थांबले पाहिजे.
बोल बोल.
आणि हे रस्त्यावरचे आज हे रस्त्यावरचे टू व्हीलर उचलायला आठ आठ अधिकारी येतात, त्यांना कोणी परमिशन दिली?
खाली जरा.
आज सर्वसामान्य माणूस दहा दहा रुपयासाठी दिवस दहा दहा पाचशे पाचशे रुपयासाठी दिवस मात्र मरमर करतो, पण त्याची गाडी सरळ उचलून नेतात. मी म्हणतो तुम्हाला गाड्या उचलायच्या ना, उचला, पण त्यांना सांगून उचला, गाडीवर पावत्या फाडा.
दोन मिनिट, दोन दोन मिनिटं, दोन मिनिट.
दोन मिनिटं.
बरं, ऐका ना, ऐका ना, आता
नाही ना.
काय आंदोलन काय आहे?
आता पुढं काय करणार ते सांगा.
हे शिक्षण मोफत, आरोग्य शिक्षण.
हे आणि हॉस्पिटलमध्ये लाख रुपये डिपॉझिट भरून सुद्धा पेशंट जिवंत राहत नाही. सगळे शिकाऊ डॉक्टर भरले, त्या लोकांना पहिले पूर्ण ट्रे- पूर्ण शिकवा.
इकडे बघा नरेंद्र.
बरं, एक दोन मिनिट, दोन मिनिट.
इकडे बघा नरेंद्र, इकडे बघा.
भांगे, दोन मिनिटं.
ट्रेन करा आणि मग त्यांना हॉस्पिटलमध्ये कामाला ठेवा. आज जे स्पेशल डॉक्टर आहे ते दोन मिनिटं अर्ध येतात आणि पन्नास हजार रुपये घेऊन जातात, पण सर्वसामान्य लोकांच्या अक्षरशः जीव टांगणीवर लावले त्या लोकांनी.
बरं, आता काय केलं पाहिजे? दोन मिनिट. आता एक मी विचारतो ना, एक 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 व्यवस्थित उत्तर द्या. आता काय केलं पाहिजे, काय म्हणणं आहे तुझं?
माझं एकच म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी याच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि माझ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
ओके.
या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मी येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये सह्याद्रीच्या बाहेर जाऊन याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेन. मेलो तरी चालेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अट्टल मावळा आहे.
ओके, ठीक आहे.
ओके.
ओके, बस झालं, ठीक आहे. यस, चला मग आता.
छत्रपती शिवाजी महाराज.
अरे तिकडे घे, तेच सांगते ना, तिकडे घे ना.
ए, घे चल लवकर, घाबरायचं नाही. जनतेच्या हितासाठी उभं राहिलोय.
सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे.
नाही नाही, झालं ना आता, बाईट झाला ना.
आज पुणे शहरातील तरुण तरुणींना, ए भाऊ दोन मिनिटं थांब, माझ्यासाठी मरत नाहीये, जनतेच्या हितासाठी मरतोय.
आय मित्रा ऐक ना,
तू साम टीव्ही ना सगळ्यांना आणू दे, तुला पण मुलं बाळ आहे.
ऐक ना,
हा तू उठून आता पैसे.
अरे ऐक ना, दोन मिनिटं मित्रा, दोन मिनिट, शांततेत पाहिजे.
सगळ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
अरे आम्ही तुझ्यासाठी आलोय, लोकांसाठी नाही आलो ना.
दोन मिनिटं
मग अरे पण दोन मिनिटं तू एका साईडला लावून हळू शांतपणे बोल ना मग.
मला त्रास होतोय.
तुझी बोलण्याची भाषा काय? तुला त्रास होतो म्हणजे तू आमच्याशी रिस्पेक्टली बोल ना. आम्ही पळत आलो, तू काय म्हणतो?
Respectly बोलतो ना. माझ्यासाठी
काय सांगतो? ही भाषा चुकीची आहे, ही भाषा नको बोलू आहे. चल, नाही घ्यायचं आम्ही. बस कर. ए, घे कॅमेरा खाली. ए, घे कॅमेरा. चल.